नमस्कार मित्रांनो देवांच्या खाली जे आपण कापड टाकतो जे आसन टाकतो ते कोणत्या रंगाचं असावं किंवा कोणत्या रंगाचं असू नये आपण चुकून माहित नसल्यामुळे एखाद्या चुकीच्या रंगाचं आसन जर देवाच्या खाली टाकत असाल देवांच्या खाली आपण चुकीच्या रंगाचं कापड टाकत असाल तर त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर पडू शकतो म्हणून देवाच्या खाली आसन कोणत्या रंगाचं टाकावं याची माहिती असणे फार गरजेचे आहे तर मंडळी हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये देवघर असतं त्यामध्ये आपण मनोभावे आपल्या इष्ट देवांची पूजा करतो आपण देवांची आपल्या पद्धतीने होईल तेवढी सेवा करत असतो प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी भरभराठी घरातील सर्व लोकांना यश मिळावं माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आपल्या इष्ट देवताचा आपल्या कुलदेवताचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून आपण मनोभावे देवांची पूजा करतो पण देवपूजेचे काही महत्वाचे नियम असतात ते नियम पाळले पाहिजेत तर मित्रांनो देवपूजा करताना लागणाऱ्या साहित्याचं एक वेगळंच महत्व आहे प्रत्येक साहित्याचे एक वेगळे महत्व देवपूजेमध्ये आपणास पाहायला मिळते आणि त्याच देवपूजेतलं महत्व आपण नाकारू शकत नाही वस्तू साधारणतः असू शकते पण देवपूजेमध्ये दे त्याचा अत्यंत महत्वाचं काम असतं देवपूजेमध्ये दे वापरलं जाणारा आसन सुद्धा आपल्यावर खूप प्रभाव टाकू शकतं देवांच्या खाली जे आपण आसन वापरतो ते सुद्धा खूप महत्वाचं आहे तर देवपूजेमध्ये दे, आपण देवांच्या खाली जे आसन टाकतो ते आसन कोणत्या रंगाचं आहे हे सुद्धा आपल्यावर खूप जास्त वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे मग तो सकारात्मक असू शकतो आणि नकारात्मक सुद्धा असू शकतो कारण चुकीच्या रंग वापरल्यामुळे चुकीच्या रंगाचा आसन वापरल्यामुळे आपल्या देवाऱ्यात टाकलेले आसन आपल्यावर नकारात्मक प्रभाव टाकल्याशिवाय राहत नाही आणि योग्य पद्धतीने म्हणजे पवित्र रंग जे आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत ते आसन जर आपण देवांच्या खाली टाकत असाल तर त्याचा शुभ परिणाम आपल्यावर पडणारच आहे म्हणूनच आपण देवघरामध्ये दे कोणत्या रंगाचा आसन टाकल्यामुळे आपण कोणता फायदा होतो किंवा कोणता दोष लागतो याविषयीची माहिती पाहूया तर मित्रांनो माता लक्ष्मी आपल्या घरात वास करते यासाठी देवच्या खाली टाकलेलं आसन फार महत्वाचं मानलं जातं तर मित्रांनो आपल्या घरातील देवांची पूजा रोजच झाली पाहिजे त्यामुळे आपण शुभ परिणाम प्राप्त होतात देवांना रोज फुल अर्पण करणे गंध लावणे अक्षता अर्पण करणे देवासमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावणे खूप गरजेचा आहे त्याचबरोबर देवांची आरती रोज केलीच पाहिजे आरती केल्याशिवाय देवपूजा पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही म्हणूनच देवपूजा झाल्यानंतर आरती केलीच पाहिजे आरती झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केलाच पाहिजे तर देवपूजा पूर्ण झाली असे मानले जाते देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर झाडून काढू नका हात पाय धुऊ नका किंवा कपडे बदलू नका यामुळे सुद्धा देवपूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत नाही चला तर मग जाणून घेऊया देवांच्या खाली कोणत्या रंगाचा आसन वापरलं पाहिजे हिंदू धर्मात लाल रंगाला शुभ मानलं जातं हा रंग शक्ती पवित्रता प्रेम प्रतीक आहे लाल रंगाचा वापर लग्न समारंभात आणि सणामध्ये केला जातो तर मित्रांनो लाल रंगाचे वापरल्यामुळे तारक मारक लहरी शोषला जातात त्यामुळे आपणास शुभ आणि लाभ असा परिणाम मिळू शकतो तर मित्रांनो लाल रंग जीवनाचा आणि आनंद प्रसंगाचा रंग मानला जातो लाल रंगाचा वापर मंदिरात देवांचे आसन असो किंवा डोक्यावरील लावलेले असो लाल रंगाचे वापरले जाते लाल रंगाचा वापर देवी देवतांच्या पूजेमध्ये जास्त केला जातो देवतांच्या मूर्तीच्या खाली लाल लाल रंगाचे टाकू शकता तर मंडळी देवाऱ्यामध्ये लाल रंगाचे आसन टाकल्यामुळे आपण सुख समृद्धी प्राप्त होते दोन पिवळ्या रंगाचे आसन सुद्धा देवाऱ्यामध्ये वापरणे अत्यंत शुभ मानले जाते पिवळा रंग धार्मिकतेचं प्रतीक असून त्याचे धार्मिक महत्व खूप जास्त आहे पिवळा रंग शास्त्रोक्त सुद्धा खूप खास मानला जातो पिवळ्या रंगाचे धार्मिक महत्व खूप जास्त आहे पिवळा रंग सूर्यकाशा रंग असून ऊर्जेच्या संबंधित आहे पिवळा रंग सतगुणी मानला जातो पिवळा रंग तणाव दूर करतो आणि मनाला शांती देतो पिवळा रंग आत्मविश्वास वाढवणारा मानला जातो पिवळा रंग ज्ञान आणि शहानपणाशी संबंधित आहे पिवळा रंग सोन्याशी संबंधित असून संपत्तीचा विस्तार यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होवी आपल्या घरात पैसा यावा पैसा टिकावा यासाठी पिवळ्या रंगाचा आसन किंवा कापड देवांच्या खाली टाकलं पाहिजे यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतो पिवळा रंग मनाला आनंद आणि उत्साही ठेवतो पिवळा रंग शरीरातील सर्व इंद्र शरीरामध्ये असतो त्याच्या प्रभावाने जातक धार्मिक सात्विक आणि सदाचारी होतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केलेली पूजा शुभ फळ देणारी असते यामुळे आपण देवाऱ्यामध्ये दे पिवळ्या रंगाचा आसन वापरलं पाहिजे तीन हिंदू धर्मात भगव्या रंगाला खूप महत्व आहे हा रंग त्यागाचे वीरतेचे आत्मसंयमाचे प्रतीक आहे भगवा रंग हिंदू व सनातन धर्माचे पवित्र रंग मानला जातो भगवा रंग हा अग्नीच्या आणि ज्वालांच्या रंगापासून बनलेला आहे प्राचीन काळापासून हिंदू तपस्वी आणि भिक्षू लोक भगवा रंग परिधान करत असतात भगवा रंगा चा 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 रंगा दे रंगा रंग सूर्यदयाचा व सूर्यास्ताच्या वेळी या भगव्या रंगाचा छटा उमटल्या जातात म्हणूनच देवाऱ्यामध्ये भगव्या रंगाचा आसन किंवा कापड खूप महत्वाचे आहे आणि शुभ मानले जाते तर मंडळी रोजच्या पूजेमध्ये देवाऱ्या शक्यतो लाल पिवळा किंवा भगव्या रंगाचा आसन वापरलं जात पण विशेष प्रसंगी वेगळा रंग वापरणे शंकराला पांढरा गणपतीला हिरवा किंवा लाल त्याचबरोबर कुलदेवतेसाठी हिरवा रंग वापरला जातो आता आपण देवाऱ्यामध्ये कोणत्या रंगाचा आसन कापड वापरायचं नाही याविषयी माहिती पाहूया तर मंडळी देवाऱ्यामध्ये निळ्या रंगाचा कापड किंवा आसन चुकून सुद्धा टाकू नका देवाला निळा रंगावर शनिदेवाचा प्रभाव आहे यामुळे निळा रंग वर्जित केला पाहिजे जर तुम्ही वेग रंगाचे म्हणजे मल्टी वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा निळा रंग कामा नये रंगासोबतच आपण राखाडी रंग सुद्धा म्हणजे ग्रे कलर सुद्धा देवाऱ्यात वापरू नये देवाऱ्यामध्ये दे कुणीही रंगांचा आसन वापरत नाही किंवा रंगांचा वापर देवाऱ्यामध्ये करत नाही पण राखाडी रंगाचा सुद्धा उपयोग देवाऱ्यामध्ये चुकूनही करू नका या रंगावर राहू केतूचा प्रभाव असतो याचा अशुभ परिणाम आपल्या कोणता नसतो पण देवदेवतांच्या पूजामध्ये काही रंगाचे विशेष महत्व आहे देवांच्या खालचं आसन एक साधारण गोष्ट आपणास वाटू शकते पण त्याचा प्रभाव आपल्यावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो म्हणून देवांच्या खाली आसन लाल बघव किंवा पिवळ्या रंगाचं वापरलं जातं धन्यवाद